नमस्कार, Shree swami samarth. Shravan महिन्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत नागपंचमी दोन हजार पंचवीस कधी आहे, यंदाच्या वर्षी कधी साजरा होणार आहे. तसंच आपण पूजेचं मुहूर्त पाहूत व पूजेचं महत्व. चला तर बघूया. दरवर्षी श्रावण महिन्यात नागपंचमी साजरी केली जाते. यंदा नागपंचमी कधी आहे हे जाणून घेऊयात. हिंदू दोन हजार पंचवीस हिंदू धर्मात नागपंचमी सणाला विशेष महत्त्व मानले जाते. साप किंवा सर्पाला आपल्या संस्कृतीमध्ये देव मानले जाते व त्याची पूजा केली जाते. तर कालसर्प दोष हे दूर होत होतो. सापाच्या भीतीपासून मुक्ती मिळते मिळते आणि सर्प सर्पदशा सर्पदशासारखा त्रास दूर होतो. अशा वेळी भाविक मनोभावे सापाची पूजा करतात. नागपंचमीला नागदेवा देवतेसह शंकराची पूजा सुद्धा केली जाते. आपल्या महादेवाची पिंडाची, शंकर भगवानांची सुद्धा पूजा केली जाते. तसंच या दिवशी नागदेवताचे दर्शन होणे हे शुभ मानले जाते. यंदाच्या वर्षी कधी आहे नागपंचमी आणि कोणते शुभ मुहूर्तावर नागदेवाची पूजा केली जा केली जाते हे आपण जाणून घेणार आहोत. तसंच पंचांगानुसार श्रावण मासाच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी अठ्ठावीस जुलै अठ्ठावीस जुलैच्या सकाळी अकरा वाजून चोवीस मिनिटावर सुरू होईल आणि या स्थितीला समाप्त होईल. तसंच वीस जुलै रात्री बारा वाजून शेहेचाळीस मिनिटा बारा वाजून शेहेचाळीस मिनिटावर होईल व उदया तिथी लक्षात घेता नागपंचमी ही एकोणतीस जुलै याने की मंगळवार साजरी केली जाईल. तसंच नागपंचमीच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त काय? एकोणतीस जुलैला नागपंचमीच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटापासून सुरू होऊन ते आठ वाजून त्रे आठ वाजून तेवीस मिनिटापर्यंत राहील. तसेच या शुभ मुहूर्तावर विविधता नागपंचमीची नाग नागपंचमीची पूजा ही संपन्न केली जाते. तसंच श्रावण महिना कधीपासून सुरू होणार आहे हे तर आपण बघितलेलं आहे. व तसंच सोमवार किती किती सोमवार आहे, शिव शिवमुठाचे महत्व सुद्धा आपण जाणून घेऊ. नागपंचमीची पूजा विधी. नागपंचमीची पूजा करण्यासाठी सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर गाईच्या शेणाचा वापर करून साप साप बनवायला बनवा बनवून घ्यावे बनवून घेतले जाते. नागदेवतेचे आवाहन केले जाते आणि ध्यान केला जातो. या दिवशी उपास केला जातो. नाग नागदेवतेला दूध देऊन पूजा दूध अर्पण करून ही पूजा केली जाते. तसंच पूजा केली जाते व देवा नागदेवाचा मंत्राचा जप सुद्धा केला जातो आणि आणि पूजा करीत मनातील इच्छा हे आपल्या जे पण इच्छा असतील ते मागितले जाते. तसंच नागपंचमी पूजेने कालसर्प दोष दूर हो होतो. जेव्हा सूर्य, चंद्र आणि गुरुसह राहूची उपस्थिती कुंडलीमध्ये असते तेव्हा कालसर्प दोष हे होतो. मान्यतानुसार राहूचा अधिदेवता काल आहे, हे केतूचा अधिदेवता सर्प आहे. जर कुंडलीत या दोन दोन ग्रहांच्या मध्ये सर्व ग्रह एकाच बाजूला असतील तर याला कालसर्प दोष असेही म्हणतात. कालसर्प कालसर्पदोष असे म्हणतात. तसंच नागपंचमीची पूजा केल्याने कालसर्पदोष हे दूर दूर होते असे मानले जाते. ए बाई. तसे श्रावण महिन्यात शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. तसंच हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व सांगितले आहे. पौराणिक काळापासून नागदेवताला पूजनीय मानले जाते. त्यामुळे श्रावणात हा सण साजरा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेच्या प्रतिमेवर दूध अर्पण केले जाते आणि तसेच त्याची पूजा के पूजा आणि आराधना सुद्धा केली जाते. यावर्षी नागपंचमीचा सण एकोणतीस जुलै रोजी साजरा केली जाणार आहे. नागपंचमीच्या दिवशी अनेक जण भावासाठी हा उपवास सुद्धा करतात, पण या मागचे कारण अनेकांना ठाऊक नसते. जाणून घेऊयात नागपंचमीला भावासाठी उपवास का केला जातो. नागपंचमीशी संबंधित अनेक कथा आहेत, ज्या सत्येश्वर देवीची कथा आहे. सत्येश्वर देवीला एक एक भाऊ होता. सत्येश्वर सत्येश्वर असे त्याचे नाव होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वरीचा अकस्मात मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुःखी होती. तिने अस्त्रत्याग केला होता. त्यावेळी तिला सत्येश्वर नागरूपात दिसले. त्यामुळे त्यामुळे त्याने नागालाच आपले भाऊ मानले. सत्येश्वरीच्या भावावरील प्रेम बघून नागदेवताला नागदेवता हे प्रसन्न झाली आणि जी स्त्री जी स्त्री माझ्या भाऊ माझे भाऊ म्हणून पूजा केले तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे असे नागदेवतेला नागदेवतेला त्यांनी वचन दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रियांनी ही नागाची पूजा करून पूजा करू लागल्या असे सांगितले जाते. तसेच नागपंचमीची दिवशी सकाळी स्नान करून पूजाविधी बघणार आहोत. नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून महादेवाला स्मरण करा आणि भगवान शिवाला अभिषेक करा. त्यानंतर बेलपत्र व जल अर्पण करा. पूर्वीपासून पूर्वीपासून घरच्या दारा दाराच्या दोन्ही बाजूला शेणखताने तयार केलेले साप लावा. या देवतेला अक्षदा, दही, दुर्वा, गंध, फुले, मोदक अर्पण करावेत. तसेच नागपंचमीला या गोष्टी सुद्धा लक्षात ठेवा. सापाला दूध पाजणे. नागपंचमीला सापांना दूध पाजणे हे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. तथाच लक्षात ठेवा, सापांना थेट दूध पाजू नका. त्याऐवजी सर्पमित्राद्वारे द्वारे किंवा सर्प मदतीद्वारे भेट देऊन दूध अर्पण करा. व तसेच नाग नागिनी जोडीला पूजा. या दिवशी नाग नागिनी जोडीच्या मूर्तीची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही धातूपासून बनवलेले मूर्तीची किंवा मातीची मातीपासून बनवलेली मूर्तीची सुद्धा पूजा करू शकतो. त्यांना हळद, रोली, तांदूळ आणि फुले अर्पण करा. यावेळी वैवाहिक जीवनात आनंद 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 आणि शांती टिकून राहू दे अशी प्रार्थना करा. तसंच रुद्राभिषेक करा. नागपंचमीला भगवान शिवाचे रुद्राभिषेक करणे खूप फायदेशीर ठरले आहे. नागदेवता देखील रुद्राभिषेक मध्ये राहतो, ज्यामुळे त्यांचे आशीर्वाद मिळतात. जर तुम्हाला कालसर्प दोषाचा त्रास असेल तर तुम्ही या दिवशी रुद्राभिषेक करावा. तसेच नागपंचमी दिवशी सर्पमित्रांना कपडे, अन्न आणि दक्षिणा दान दान देखील देखील करावे, हे शुभ मानले जाते. असे केल्याने नागदेवता हे प्रसन्न होतात आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद सुद्धा मिळते. तसंच नाग मंदिराला भेट द्या. जर तुमच्या जवळ नाग मंदिर असेल तर नागपंचमीच्या दिवशी तिथे जा आणि नागदेवतेचे दर्शन घ्या आणि त्यांची पूजा सुद्धा करा. तसंच मंदिरामध्ये नागदेवतेला नागदेवतेला अर्पण केलेले वस्तू अधिक शुभ मानले जातात. तसंच पिंपळाच्या झाडाची पूजा, पिंपळाचे झाडाचे झाड सापाचे निवासस्थान असे मानले जाते. म्हणजे सापाचे निवासस्थान हे पिंपळाचे झाड मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि त्याची प्रदक्षिणा करा. यामुळे नागदेवता देखील प्रसन्न होतील. तसंच घरात सापाचा फोटो किंवा पुतळा ठेवा. तुम्ही तुमच्या घरातील पूजास्थळी सापाचा फोटो किंवा पुतळा ठेवू शकतो. त्याची दररोज पूजा केल्याने घरात सकारात्मकता ऊर्जा येते आणि संपत्तीत वाढ होते. तसंच नागपंचमीचे महत्त्व. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी सापांना दूध पाजवण्याची, त्यांची पूजा करण्याची ही पूजा करणे शुभ मानले जाते. असे अशी करण्याची प्रथा आहे. शास्त्रानुसार सापांना भगवानांचा भगवान शिवाचा हार मानला जातो. ही भगवान विष्णू देखील शेषनागावर झोपतात, म्हणून सापाची पूजा केल्याने या दोन्ही देवतांचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतो. नागपंचमी साजरी करण्यामागील धार्मिक कारण काय आहे? नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने कुंडलीतील कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो, घरात सुख शांती प्राप्ती सुख शांतीची प्राप्त होते. तसेच नागपंचमीच्या दिवशी काय टाळावे? नागपंचमीच्या दिवशी जमिनीची खोदकाम व लोखंडी वस्तूचा वापर, वादविवाद टाळावे. तसेच नागपंचमीला करा ही कामे, आयुष्यात राहणार नाही सुख समृद्धीची कमतरता. यावर्षी नागपंचमी तुम्हाला मगाशी म्हणल्यासारखं. तसेच नागपंचमी दिवशी हे कामे करा. नागपंचमी दिवशी विधीनुसार नागदेवताची पूजा करा आणि शिवलिंगाचा अभिषेक सुद्धा करा. तसेच त्या दिवशी तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना दान सुद्धा करावे. असे केल्याने तुमच्या जीवनातील सुख समृद्धी जीवनात सुख समृद्धी येऊ शकते. तसेच या गोष्टी लक्षात ठेवा. नागपंचमी दिवशी सुया, धागे, चाकू, कात्री यासारखे धारदार वस्तू वापरणे के वापरणे किंवा तव्यावर रोट्या बनवणे इत्यादी अनेक कामे करण्यास मनाई आहे. म्हणजे आपल्याला त्या दिवशी नागपंचमी दिवशी सुया, धागे, चाकू, कात्री यासारख्या धारदार वस्तू वापरणे किंवा तव्यावर रोट्या बनवणे इत्यादी अनेक कामे करण्यास मनाई आहे. म्हणजे आपण तव्यावर त्या दिवशी तुम्ही पोळ्या सुद्धा करणे मनाई आहे. त्यासोबतच नागपंचमी दिवशी जमीन खोदण्यासंबंधित काम करण्याचीही मनाई आहे. असे केल्याने जमिनीतील जमिनीखालील सापाची बीळ फुटू शकतात आणि त्यांना इजा होऊ शकते. एकंदरीत नागपंचमीच्या दिवशी असे कोणतेही कामे केले जात नाही ज्यामुळे सापांना इजा होऊ शकते. अशा प्रकारे नागपंचमीची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.